या साईडला.
वारीच्या वाटेवरील माऊली भक्तांना कडक अद्रक चहा दिला जातोय. इकडं आतापर्यंत बऱ्याच चहाच्या चव आम्ही पाहिल्या, मात्र हा वेगळा कडक जो चहा जो आहे तो या ठिकाणी वारकऱ्यांना दिला जातोय आणि वारकरी देखील म्हणतायत की खूप सुंदर असा चहा आहे. मात्र प्रत्यक्ष त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्या अगोदर ज्यांनी चहा बनवलाय त्यांच्या अगोदर वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सकाळी ज्यावेळेस तुम्ही सासवडकडे प्रस्थान दिंडीचं झालं, आतापर्यंत बरेच चहा घेतले असतील, त्या चहाची चव आणि ह्या चहाची चव काय वेगळं जाणवलं?
आम्ही बाकी चहा पिले, पण बाकी चहामध्ये फक्त पाणी असायचं. हा चहा म्हणजे या चहामध्ये अद्रक होती, इलायची होती आणि वारकऱ्यांसाठी हा स्पेशल चहा होता, कडक चहा होता. बाकी चहामध्ये काही चव लागायची नाही, फक्त चहा केल्यावानी केलायचा. पण ह्या चहाची आम्ही चव पिली. हा वारकऱ्यांसाठी एवढा म्हणजे उपयोगाचा चहा होता की त्यासाठी गळ्याचा त्रास असेल, गायन करायला वारकऱ्याला त्रास व्हायचा, पण त्यामुळे त्या अद्रकनं एवढा कडक चहा होता ना, त्यामुळे गळा एवढा असा साफ झालाय ना की पुढे आम्हाला काही त्रास होणार नाही. डोक्याचा त्रास, ज्यांचं डोकं दुखतंय त्यांच्यासाठी हा चहा, ह्याच्यामध्ये अद्रक आहे, तुळस, तुळशी, इलायची, अजून काही सामान टाकून त्यांनी हा चहा केलेला आहे. आणि यामध्ये स्पेशल एक पती आपण म्हणतात त्याला, ती वापरलेली आहे.
Red label natural केअर.
हा नेडलेबल ते कोण.
मी तुमच्याकडे देखील येतो. काय कोणता चहा यूज केलाय तुम्ही, पत्ती कोणती यूज केली?
हा हा हिंदुस्तान युनिलिव्हरचा रेड लेबल नॅचरल केअर चहा आहे आणि हा आम्ही यूज केलेला आहे. हा अ, अश्वगंधा, तुलसी, इलायची अशा पाच अ, उपयुक्तांनी भरले बनवलेला चहा आहे आणि हा इम्युनिटी बूस्टसाठी खूपच सुंदर चहा आहे आणि वारकऱ्यांसाठी अ, आरोग्यवर्धक आहे. आणि जेव्हा क्लायमेट चेंज होतं पावसाळ्यामध्ये हा खूप चांगला चालतो. रेड लेबल नॅचरल केअर सर्वांनी घ्यावा ही मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो.
बरं, खरं तर आणखीन काही चहा वितरण करणारे देखील मंडळीत. दादा, आतापर्यंत किती चहा दिले तुम्ही वारकऱ्यांना?
आम्ही आत्तापर्यंत अडीच ते तीन हजार चहा वाटलेले आहेत आणि पुढे अजून पाच हजार चहा वाटायचं प्लॅनिंग आहे आमचं. आणि मी महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतो की तुम्ही रेड लेबल नॅचरल हा चहा वापरा आणि आ- आरोग्य तुमचं चांगलं टिकून ठेवा.
धन्यवाद. किती पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी चहाचा आस्वाद घेत आहेत. आता आतापर्यंत बरेच चहा आपण चहाची चव घेतली, मात्र आगळा वेगळा चहा जो आहे तो या ठिकाणी कडक अद्रक चहा या ठिकाणी वारकऱ्यांना मिळतोय. आपण देखील त्याचा आस्वाद जो आहे तो घेतलेला आहे आणि या दरम्यान वेगळे अपडेट्स या वारीच्या वाटेवरून आपण देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, हडपसर, पुणे.
रामकृष्ण.